भाजप जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांनी दिलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे शिवसेना संतप्त झाली होती. त्यांनी निवडणूक प्रचारापासून भाजपला दूर राहण्याचे निर्देश दिले होते. यानंतर महायुतीतील घटक पक्षांमध्ये वाढत असलेले मतभेद दूर करण्यासाठी बुधवारी उल्हासनगरच्या टाउन हॉलमध्ये महायुतीतील सर्व घटक पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीचे आयोजन शिवसेनेच्या शिंदे गटाचे कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. बैठकीत आरपीआय, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्यासह महायुतीतील इतर घटक पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीनंतर गोपाल लांडगे पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले, महायुतीतील सर्व घटक पक्षामध्ये आता कोणतेही मतभेद नाहीत. या बैठकानंतर सर्व पक्ष एकजुटीने महायुतीच्या उमेदवारांचा विजय होण्यासाठी काम करतील. गोपाल लांडगे यांनी सांगितले की, महायुतीतील प्रत्येक पक्ष आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधून प्रचाराची तयारी चालू आहे. शिवसेना शिंदे गट, भाजप, आरपीआय आणि राष्ट्रवादी यांच्या एकजुटीमुळे महायुतीला आगामी निवडणुकीत मोठे यश मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
या बाबतीमध्ये जी काही वाच्यता झाली होती ती गैरसमजातून झाली होती आणि निश्चितपणे त्यांचा उद्देश तसा नव्हता, पण पूर्व अगोदरच्या वक्तव्यावरती उदाहरण देताना त्यांच्याकडून ती चूक झाली आणि त्या बाबतीमध्ये निश्चितपणे त्यांनी माफी मागितलेली आहे. उदाहरण देताना झालेली ती चूक होती आणि या बाबतीमध्ये माफी मागितल्यानंतर आणि वरिष्ठांनी त्याप्रमाणे आदेश दिल्यानंतर हा सर्व प्रश्न तेथे संपलेला आहे. सगळ्याच्या मनातील किंतु परंतु संपलेलं आहे आणि आता एक दिलाने एकशे एकेचाळीसचे भाजपाचे युतीचे उमेदवार कुमार आयलानी यांना प्रामाणिकपणे सगळ्यांनी निवडून देण्याचे ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे सगळ्यांना आदेश दिलेले आहेत आणि सर्व कुमार आयलानी यांचं काम करणार. ते आताही इथे सर्व एकत्र आहेत. यापूर्वी घटक पक्षांच्या बाबतीमध्ये कोण कुठे होतं मला माहिती नाही, परंतु हे जे काही घटक पक्ष आहेत Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi, R P I, P R P, Sai पक्ष, आम्ही सर्व एकत्र आणि कुमार आयलानी यांच्यासाठी प्रामाणिकपणे सर्व काम करणार. निश्चितपणे कोणत्याही प्रकारचा वाद नाही आणि आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपल्या सगळ्यांचं सहकार्य नेहमीच आपल्या आम्हाला मिळालेलं आहे, आपणही वाद निर्माण करू नये अशी आपल्या सगळ्यांना विनंती. या बाबतीमध्ये युतीमध्ये अटी शर्तींचा प्रश्नच नाही.
या निवडणुकीच्या कालावधीमध्ये अनावधानाने झालेलं वक्तव्य ते चुकीचं आहे, त्याचा निषेध आम्ही सर्व शिवसैनिकांनी केलेला आहे. या बाबतीमध्ये वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणेच आता सर्व वातावरण निवळलेलं आहे, कोणाच्याही मनामध्ये किंतु परंतु नाही. तसं प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे, तसं प्रत्यक्ष क्लिप मी पाहिलेली आहे, म्हणून तसं वक्तव्य केलं. त्या बाबतीमध्ये जे काही मीडियाच्या माध्यमातून समोर आलं तेच आम्ही गृहीत धरून आम्ही निषेध केला आणि वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे सर्व काही विषय तिथे संपलेला आहे.
देखिए, भारतीय जनता party, Shiv Sena, N C P, R P I, R P I के दोनों गुट, सब लोग प्लस साई पार्टी, सब लोग ने मिलके यहाँ पे अपने पूर्व नगर सेवक, पदाधिकारी, कार्यकर्ता, उन सबको कहा गया कि आमदार कुमार आयलानी के लिए सभी लोग दिल से काम पे लग जाइए। जिस तरीके से लोकसभा में हमने लीड ली है एक सौ इकतालीस से, आज उससे ज्यादा लीड लेनी है, ऐसा सभी कार्यकर्ता पदाधिकारी को डायरेक्शन दिया गया। डे नाइट एक करके सभी लोग काम पे लगेंगे, ऐसी मुझे पूरी विश्वास है कि भारतीय जनता party, Shiv Sena, N C P, R P I, Sai पक्ष, सभी लोग साथ में मिलके अपने अपने एरियाओं में, अपने अपने शहर में, हमारे पूरे उल्हासनगर, चाहे मारल, वरप, कांबा, उल्हासनगर वन टू थ्री, सभी लोग अपने कामों पे लगेंगे, ऐसा आह्वान किया गया। सब मिट गया, कोई भी हम लोग में कोई मतभेद नहीं है, हम सब एक है। वरिष्ठों ने सबको बिठा के जो भी गलतफहमी थी दूर कर दी।